Hey guys, welcome back to the another video of Government Job channel. तर गाईज, आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे सार्वजनिक आरोग्य विभागातील गट क आणि गट डच्या परीक्षेच्या फायनल रिस्पॉन्स शीट संदर्भात. तर गाईज, काय माहिती आहे ही आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत, तर हा व्हिडिओ कंप्लीट पाहत राहा. तर गाईज, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट क आणि गट डच्या ज्या एक्झाम्स झालेल्या होत्या त्या एक्झाम्सची फायनल रिस्पॉन्स शीट जी आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आपापल्या लॉग इन I डीवर. त्यासाठी तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर पदभरती दोन हजार तेवीस या लिंकवर जर का क्लिक केलं तर तुमच्यासमोर काही अशा पद्धतीने एक इंटरफेस ओपन होतो, ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करून तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा लॉग इन I D आहे हे इथे टाकल्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिलअप करायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे जे संपूर्ण डिटेल्स आहे फॉर्म संदर्भातील, तुमच्या अर्जासंदर्भातील ते दिसणार आहे. त्याचबरोबरच जर का तुम्ही ॲक्शन या बटनावर क्लिक केलं तर तिथे तुम्हाला काही अशा आयच्या स्वरूपात एक आयकन दिसणार आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही ऑफिशियल रिस्पॉन्स शीट आहे ती पाहायला मिळू शकते. परंतु जी वेबसाईट आहे ही थोडीशी स्लो चालत असल्याकारणामुळे सर्वांनाच आपापले जे काही फायनल रिस्पॉन्स शीट आहे हे मिळणार नाहीत, परंतु तुम्हाला बार बार चेक करून पाहायचे आहे जेणेकरून तुमचे जे काही फायनल रिस्पॉन्स शीट आहे ही तुम्हाला उपलब्ध होऊन मिळणार आहे. तर त्यासाठी सर्व कॅन्डिडेट्सनी आपापले जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, पासवर्ड आहे हा टाकून लवकरात लवकर लॉग इन करून चेकआउट करून घ्या, कारण की तुमच्या फायनल रिस्पॉन्स शीट ज्या आहेत ह्या रिलीज झालेल्या आहेत. आता येत्या काही दिवसांमध्ये नॉर्मलायझेशन झालेले मार्क्स जे आहेत हे रिलीज होतील गट ड या संवर्गासाठी आणि त्यानंतर तुमची जी काही मेरिट लिस्टची यादी आहे त्याचप्रमाणे इतर जे काही परीक्षार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहेत असे सर्व निवड यादी आणि मेरिट लिस्टची यादी ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की त्या संदर्भातील सर्व अपडेटेड माहिती तुम्हाला चॅनलद्वारे वेळोवेळी मिळणार आहे. म्हणून जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर गाईज, सर्व परीक्षार्थ्यांनी आपापल्या लॉग इन I डीवर आपापले रिस्पॉन्स शीट जे आहे हे आता चेकआउट करून घ्यायचे आहेत, कारण की रिस्पॉन्स शीट ह्या तुमच्या लॉग इन I डीमध्ये अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तर गाईज, आजच्या व्हिडिओमधील ही महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. I hope की तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. Thank you all.
पूछा गया था x square upon y z. तो ऐसे सवालों को करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, जाना चाहिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं।